कौलगे येथे नाळ फाउंडेशनच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश पूजन आणि सजावट स्पर्धा. पर्यावरण रक्षणाचे संदेश देत सहभागी कुटुंबांचा हिरारीने सहभाग. विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव. गडहिंग्लज तालुक्यातील कौलगे येथे गेल्या पाच वर्षांपासून विविध विधायक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवणाऱ्या नाळ फाउंडेशनने यावर्षीही पर्यावरणपूरक गणेश पूजन आणि सजावट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सोमवारी सायंकाळी स्पर्धेचे परीक्षण जयदीप नांदवडे यांनी केलं. स्पर्धेत सहभागी कुटुंबांनी आकर्षक रांगोळ्या आणि पर्यावरणपूरक सजावटीतून गणेश पूजन केलं. स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मान कुमार यशराज पोवार यांनी मिळवला. त्यांना एकवीसशे रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांक सौ राधिका मल्लिकार्जुन बोरगावे यांनी मिळवला असून त्यांना पंधराशे रुपये रोख आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. तृतीय क्रमांक सौ रुपाली आर्दाळकर यांनी पटकावला आणि त्यांना अकराशे रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. तर चतुर्थ क्रमांक सौ शिवानी आकाश जाधव यांनी मिळवला. त्यांना सातशे रुपये रोख आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. स्पर्धेच्या आयोजनाबद्दल नाळ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सहभागी कुटुंबांचं अभिनंदन केलं आणि पुढील पर्यावरणपूरक उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याचं आवाहन केलं.